हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण या कथामालेतली 30वी गोष्ट पाहणार आहोत. ही गोष्ट आहे वृंदावन येथे राहणाऱ्या श्री गौरांगदास बाबाजी यांची. यांचा उल्लेख 29व्या गोष्टीत म्हणजे रामकृष्णदास बाबाजी यांच्या गोष्टीत आलेला आहे आणि हे गौरांगदास बाबाजी हे त्यांचे अत्यंत लाडके असे शिष्य होते. त्यांच्या गोष्टीप्रमाणेच ही गोष्टही खूप मोठी आहे. दार्जिलिंग येथे नेहमी शांत असणारं वातावरण आज खूपच क्षुब्ध झालेलं होतं. नुकताच विद्यार्थ्यांचा एक मोर्चा निघालेला होता. इन्कलाब जिंदाबाद, गोरा पलटण मुर्दाबाद, गोराशाही नहीं चलेगी नहीं चलेगी, धीरेंद्र निर्दोष है, पलटण बदहोश है, धीरेंद्र को छोड दो, पलटन को तोड दो, अशा प्रकारच्या घोषणांनी सारा आसमंत दुमदुमून गेलेला होता. धीरेंद्रच्या अतुलनीय साहसाचं, देशभक्तीचं आणि पराक्रमाचं सगळीकडे वर्णन केलं जात होतं, त्याची प्रशंसा होत होती. ही घटना त्यावेळची आहे जेव्हा भारतावरती इंग्रजांचं राज्य होतं. बडे लाट नावाचा एक इंग्रजी अधिकारी दार्जिलिंग इथं येणार होता आणि गोऱ्या शिपायांची पलटण त्याच्या स्वागतासाठी स्टेशनवर निघालेली होती. ती ज्या रस्त्याने जात होती तो पहाडाला वळसा घालून जाणारा रस्ता होता आणि तिथे रस्ता फारच छोटा होता. एका बाजूला पहाड आणि दुसऱ्या बाजूला दरीमध्ये कुणी पडू नये म्हणून बांधलेली उंच अशी भक्कम भिंत. त्याच रस्त्यावरून धीरेंद्र आपल्या वह्या पुस्तकांचा गठ्ठा म्हणजे दप्तर घेऊन सायकलवरून शाळेला जात होता. येताना पलटण दिसल्यावरती सायकल बाजूला उभी करून त्या भिंतीला चिकटून तो उभा राहिला. तो चुपचाप उभा होता, परंतु हे मगरूर शिपाई मात्र गुपचूप त्या रस्त्यावरून गेले नाही. त्यातला एखादा कुणी त्याला लाथ मारी तर दुसरा कोपरखळी मारी, तिसरा बंदुकीच्या दस्त्याने मारी, असे त्याला शिपाई मारत होते. एखादा त्याला you black की बगर असं म्हणून शिवी देई. असं करता करता एका शिपायाने त्याला you Indian dog असं म्हटलं.
त्याबरोबर धीरेंद्रच्या मनात रागाचा पारा भयंकर चढला. आत्तापर्यंत गुपचूप गोऱ्यांचा मार खाणारा धीरेंद्र मनात उसळून निघाला. त्याची नजर रस्त्यावर पडलेल्या एका दगडाकडे गेली आणि मनात काही निश्चय करून तो चूप उभा राहिला. जसा शेवटचा शिपाई त्याला ठोकर मारून पुढे गेला तसा धीरेंद्र खाली वाकला. त्यांनी तो दगड उचलला आणि जोराने त्या शिपायाच्या डोक्यावरती मारला. त्यांनी इतक्या जोराने दगड मारला की अचानक झालेल्या हल्ल्याने शिपाई जमिनीवरती पडला. सगळ्या पलटणीमध्ये एकच खळबळ उडाली आणि धीरेंद्र पटकन एक ढांग टाकून पहाडावर चढला आणि पहाडावरती चढून जितके म्हणून शिपाई होते त्यांना दगड घेऊन तो मारू लागला. कारण शिपाई त्याला पकडण्यासाठी पहाडावर चढू लागले. कॅप्टनने तसा हुकूम दिला होता. त्याला पकडायला शिपाई आले. त्याला शिपायांनी पकडलंही, परंतु तो पकडला जाण्याच्या आधी जवळजवळ 10-15 शिपायांना तरी त्या धीरेंद्रनी घायाळ केलेलं होतं. शिपायांनी त्याला पकडलं आणि कमिशनर पुढे उभं केलं. या घटनेचे पडसाद सर्व शहरभर उमटले. विद्यार्थ्यांना आपल्या लाडक्या धीरेंद्रला अशा प्रकारे मारहाण शिवीगाळ झाली हे कळल्यावरती आणि त्याला अटक झालेली आहे हे समजल्यावरती भयंकर राग आला आणि त्यांनी हा मोर्चा काढला. विद्यार्थ्यांमध्ये वाढता असंतोष आणि राग पाहून कमिशनर साहेबांच्या आदेशावरून त्याला धीरेंद्रला सोडून देण्यात आलं. परंतु त्याला जरी सोडलेलं असलं तरी त्याच्याविरुद्ध कार्यवाही होणार आणि काही ना काहीतरी त्याला शिक्षा होणार अशी चर्चा आणि भीती सर्वांच्या मनात होती. लोकांना प्रश्न पडला होता की चूक खरं तर गोऱ्यांची आहे, त्यांनी पहिल्यांदा विनाकारण धीरेंद्रला मारहाण केली, मग आता फक्त धीरेंद्रलाच एकट्याला शिक्षा देणार का त्या गोऱ्या शिपायांनाही शिक्षा देणार, असा प्रश्न सगळे एकमेकांना विचारत होते. धीरेंद्रला शिक्षा होईल ह्याची चिंता लोकांना जरी पडलेली असली तरी धीरेंद्र मात्र अत्यंत निश्चिंत आणि निर्भय होता. आणि का नसावा, खरोखरीच तो एक वाघिणीचा बच्चा होता आणि वाघिणीचं दूध जणू त्यांनी प्यायलेलं होतं. ही वाघीण एक साधीसुधी जंगलातली वाघीण नव्हती, तर ते होते एक दिव्यसिद्ध संत श्री भोलानाथ गिरी महाराज.
भोलानाथ गिरी महाराज ह्यांना ह्या धीरेंद्रमध्ये एक दिव्य अशी चमक दिसलेली असणार आणि म्हणूनच तो त्यांचा अतिशय लाडका होता. ते त्याच्यावरती मातृवत स्नेह करत असत. एकदा तर त्यांनी त्याला आपल्या मांडीवरतीच बसवून त्याला घट्ट आलिंगन दिलं आणि त्याच्यामध्ये एका दिव्य शक्तीचा संचार केला होता. दैववशात म्हणा किंवा आपल्या दिव्य दृष्टीने म्हणा, धीरेंद्रवर येणाऱ्या संकटाची भोलानाथगिरी महाराजांना कल्पना आलेली असावी आणि म्हणूनच जणू ते नेमके ह्याच वेळेला दार्जिलिंग इथे आलेले होते. दार्जिलिंगमध्ये त्यांचे शिष्य बंगकेसरी श्री ज्योतिन मुखर्जी यांच्या घरी ते उतरलेले होते. कमिशनर साहेबांनी सोडून दिल्यावर धीरेंद्र त्यांच्या दर्शनासाठी गेला. धीरेंद्रला पाहताच ते एकदम म्हणाले, आपल्याला काय काळजी आहे, तू तर वाघाचा बच्चा आहेस, ती गिधाडं तुझं काही वाकडं करू शकत नाहीत, कारण तुझ्या पाठीमागे समर्थ अशा गुरुचं बळ उभं आहे. आणि खरोखरीच त्यांच्या प्रेरणेनेच जणू कमिशनरने धीरेंद्रला शिक्षा देण्याचं काम हे स्कूलच्या हेडमास्तरांवरती सोपवलं. सर्व विद्यार्थ्यांचा, सर्व शिक्षकांचा आवडता असलेला गुणवान असा धीरेंद्र, त्याला कोण शिक्षा करणार होतं? <clears throat> अशा प्रकारे हे संकट अगदी सहजपणे टळून गेलं. हा धीरेंद्रनाथ चक्रवर्ती हा चंडीदेवी यांचा मुलगा होता. त्याचा जन्म 1887मध्ये झालेला होता. बंगदेशातील चांगडीपोता ह्या गावामध्ये त्याचा जन्म झालेला होता. त्याचे पिताजी श्री भूपेंद्रनाथ हे खूप मोठे जमीनदार होते. त्याचे आजोबा श्री द्वारकानाथ हे सोमप्रकाश ह्या वर्तमानपत्राचे अत्यंत लोकप्रिय असे संपादक होते आणि त्यांच्या हुशारीमुळे त्यांना विद्याभूषण असं म्हणलं जाई. भूपेंद्रनाथ आणि त्यांचे धाकटे भाऊ फणींद्रनाथ ह्यांना भूपेंद्रनाथांनी फणींद्रनाथ आणि धीरेंद्रनाथ यांना चांगल्या शिक्षणासाठी दार्जिलिंग इथे ठेवलेलं होतं. हळूहळू वातावरण पूर्ववत झालं आणि धीरेंद्रचं शिक्षण स्कूलमधलं पुढे चालू राहिलं. दार्जिलिंगमध्ये एंट्रन्सची परीक्षा अत्यंत उत्तम अशा मार्कांनी पास करून धीरेंद्र आता कलकत्त्याच्या संस्कृत कॉलेजमध्ये भरती झाला. त्यांच्या पाठोपाठ फणींद्रनाथ हे सुद्धा त्याच कॉलेजमध्ये भरती झाले.
या दोघांचे दुसरे एक भाऊ नरेंद्रनाथ हे पहिल्यापासूनच तिथे शिक्षण घेत होते. नरेंद्रनाथ यांची बंगकेसरी ज्योतिन मुखर्जी यांच्याशी घनिष्ठ मैत्री होती आणि बंगकेसरीच्या क्रांतिकारी विचारांचा त्यांच्यावरती खूपच प्रभाव होता. पुढे बालेश्वर येथील ब्रिटिशांशी झालेल्या युद्धामध्ये हे बंगकेसरी शहीद झाले होते. धीरेंद्रनाथ आणि फणींद्रनाथ हे दोघेही जेव्हा दार्जिलिंगमध्ये शिक्षणासाठी राहिले तेव्हा त्यांचा या ज्योतिन मुखर्जी यांच्याशी घनिष्ठ असा संबंध आला आणि त्यांच्या विचारांचा ह्या दोघांवरही प्रभाव पडला. संस्कृत कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना नरेंद्र आणि फणींद्र यांचा खूपसा वेळ हा क्रांतिकारी योजना पूर्ण करण्यामध्ये जात असे. पावना डकैतीच्या केसमध्ये या दोघेही भावांनी अत्यंत प्रमुख अशी क्रियाशील भूमिका बजावली. त्यामध्ये नरेंद्र हे पकडले गेले आणि फणींद्र हे बंगालची खाडी पार करून ब्रह्मदेशामध्ये निघून गेले. तिथे जाऊन त्यांनी क्रांतिकारी दलासाठी शस्त्र एकत्र करण्याच्या उद्देशाने चीनची यात्रासुद्धा केली. या दोघांप्रमाणे क्रांतीची एक चिणगारी या धीरेंद्रच्या हृदयामध्ये सुद्धा खरं तर पेटलेली होती, परंतु ही क्रांती वेगळ्या प्रकारची होती. मायेचा जो विश्वव्यापी आणि शक्तिशाली असं पसरलेलं साम्राज्य आहे त्याच्या विरुद्ध ही क्रांती होती. खरं तर एका विद्यार्थ्याला आपल्या जीवनामध्ये जे जे काही आपल्याला मिळावं असं वाटतं ते ते सगळं अत्यंत मुबलक प्रमाणात या धीरेंद्रला मिळालेलं होतं. साऱ्या सांसारिक सुखसुविधा, आई-वडील आणि सर्व गुरुजनांचं प्रेम, विद्याध्ययनामध्ये जी काय साधनं लागतात ती सर्व उत्तम साधनं भरपूर प्रमाणामध्ये त्यांना मिळालेली होती. रूपलावण्य परमेश्वराने दिलेलं होतं. शरीर अत्यंत सुंदर आणि शक्तिशाली होतं. बुद्धी अत्यंत तीव्र होती. आणि हे सगळं असूनही एका अलौकिक वस्तूचा अभाव त्यांना अधूनमधून बेचैन करत असे. परमेश्वराच्या स्पर्शाचा अभाव हा त्यांना जीवन निरर्थक जात आहे असं वाटायला कारणीभूत होत होता. या अध्यात्माकडं त्यांचा खूपच कल होता.
परमहंस भोलानाथ गिरी महाराज यांनी कृपा करून शिवमंत्र त्यांना दिलेला होता, परंतु दीक्षा दिलेली नव्हती. कारण कृष्ण भक्तीचे अत्यंत प्रबल संस्कार ह्याच्या आतमध्ये आहेत हे त्यांनी दिव्यदृष्टीने जाणलेलं होतं आणि म्हणूनच एखाद्या श्रेष्ठ वैष्णवाकडून तू दीक्षा घे अशी आज्ञा त्यांनी धीरेंद्रला दिलेली होती. स्वामी विवेकानंदांची शिष्या भगिनी निवेदिता ही सुद्धा धीरेंद्रवरती अतिशय प्रेम करत असे. तिची इच्छा होती की त्याने या आपल्या विवेकानंदांच्या पंथामध्ये यावं आणि म्हणून बेलूर येथे श्री स्वामी ब्रह्मानंद महाराजांकडे ती एकदा त्याला घेऊन गेली. हेतू हा होता की ब्रह्मानंद महाराजांनी धीरेंद्रला दीक्षा द्यावी, परंतु धीरेंद्रला पाहताच ते म्हणाले की मी ह्याला दीक्षा देऊ शकत नाही, हा तर एक महान वैष्णव आहे आणि ह्याची दीक्षा एका श्रेष्ठ वैष्णव अशा सद्गुरूंकडूनच होणार आहे. चांगडीपोथा येथून 1.5 मैल दूर एक पंचवटी नावाचं स्थान होतं आणि तिथं देवीचं एक प्राचीन असं मंदिर होतं. एकदा हे धीरेंद्र तिथे गेले आणि देवीला प्रणाम करून त्यांनी आपल्याला एक श्रेष्ठ वैष्णवाकडून कृष्ण भक्तीची दीक्षा मिळावी अशी देवीची प्रार्थना केली. त्याबरोबर देवीच्या गळ्यातला हार तुटला आणि यांच्या समोर येऊन पडला. हा आपल्याला मिळालेला देवीचा आशीर्वाद आहे असे जाणून घेऊन त्यांनी सहर्ष तो हार आपल्या मस्तकावरती धारण केला. आता हा देवीने दिलेला आशीर्वाद कशा प्रकारे खरोखरीच वास्तवात आला हे आपण पुढील भागामध्ये ऐकू. हरि ओम.